मित्रांनो, तुम्हीही जर बँकेकडून कर्ज घेतलेलं असेल, मग ते कर्ज होम लोन असेल, कार लोन असेल, पर्सनल लोन असेल, बिझनेस लोन असेल किंवा इतर कुठल्याही प्रकारचे कर्ज तुम्ही बँकेकडून घेतलेले असेल तर मग तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे. मित्रांनो, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने ठरवलेल्या रेपो रेटचा थेट परिणाम हा बँक कर्जावर होतो. बँकांना कर्ज रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ज्या दराने देते त्याला रेपो रेट असं म्हणतात. आता जेव्हा हा रेपो रेट म्हणजेच बँकांना व्याज देण्याचा दर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया कमी करते तेव्हा साहजिकच मग बँक कर्ज स्वस्त होतात आणि जेव्हा हा repo rate Reserve Bank of India वाढवते तेव्हा बँका देखील त्यांचे कर्ज हे महाग करतात आणि मग याचा जो परिणाम जो आहे तो थेट जे लोक बँकांमधून होम लोन घेतात, ॲटो लोन घेतात, पर्सनल लोन घेतात, बिझनेस लोन घेतात किंवा इतर कुठल्याही प्रकारचे जे लोन घेतात यासारख्या सर्व प्रकारच्या कर्जावरती याचा परिणाम हा होत असतो. आणि मग कर्जाच्या या कमी जास्त झालेल्या किमतीमुळे त्यांचा ई एम आयचा बोजा देखील मित्रांनो कमी जास्त हा होत असतो. मित्रांनो, देशातील केंद्रीय बँक असलेल्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी पुढील तिमाहीसाठी नवं पतधोरण हे जाहीर केलं आहे. मागील तीन द्विमासिक पतधोरण आढाव्याच्या बैठकीमध्ये मध्यवर्ती बँकेने रेपो दरात कोणताही बदल केलेला नसून यंदाही असाच निर्णय हा घेण्यात आला आहे. त्यामुळेच लोकसभा निवडणुकीच्या काळातील तिमाही दरम्यान व्याजदरांमध्ये कोणताही बदल होणार नाही हे स्पष्ट झालेलं आहे. मित्रांनो, ही बाब लक्षात घ्या की यामुळे होणार असं आहे की गृहकर्ज, वाहन कर्ज आणि वैयक्तिक कर्जाच्या ई एम आयमध्ये कोणताही बदल हा झालेला नाही. म्हणजेच जे कर्ज आहेत त्या कर्जांच्या ई एम आयवरती कुठलाही बदल हा होणार नाही. सध्याचा रेपो रेट हा सहा पॉईंट पन्नास टक्के इतका आहे. हाच रेपो रेट पुढील पतधोरण आढाव्यापर्यंत कायम राहणार आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने आपल्या पतधोरणामध्ये सलग सहाव्यांदा व्याजदर जैसे थे म्हणजेच कायम ठेवले आहे.
म्हणजेच मित्रांनो, तुम्ही जर लोन घेतलेलं असेल, मग ते होम लोन असेल, कार लोन असेल, पर्सनल लोन असेल, बिझनेस लोन असेल किंवा इतर कुठल्याही प्रकारचे कर्ज असेल तर तुमच्या व्याजदरामध्ये कुठलाही बदल हा झालेला नाही. म्हणजेच मित्रांनो, कर्जधारकांसाठी हा एक प्रकारे दिलासा आहे. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.